मिरजेतील वानलेस हॉस्पिटलने हॉस्पिटल चालवण्यास देण्याबाबत केलेला करार बेकायदेशीर आणि संशयास्पद असल्याची तक्रार ख्रिश्चन समाजाने करत धर्मादाय कोर्टात धाव घेतली आहे. यानुसार कोल्हापूर धर्मादाय कोर्टाकडून 10 जूनपर्यंत रुग्णालय चालवणं प्रक्रियेस स्थगिती दिली आहे. त्यामुळे वानलेस हॉस्पिटलच्या उद्या होणारा कार्यक्रम वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. सदर वानलेस हॉस्पिटल हे कोणत्याही नॉन ख्रिश्चन संस्थेला चालवण्यास देता येत नाही. असं असताना हे हॉस्पिटल नॉन ख्रिश्चन संस्थेला 3 वर्षांसाठी चालवायला देण्याचा करार करण्यात आलाय. सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे यासाठी 10 कोटींची गुंतवणूक केली जाणार असून यासाठी 8% व्याज द्यावे हॉस्पिटल व्यवस्थापनास द्यावे लागणार आहे. या कराराबाबत ख्रिश्चन समाजाकडून कोल्हापूर धर्मादाय कोर्टात तक्रार दिल्यानंतर कोर्टाने तक्रारदार यांच्या तक्रारीनुसार 10 जूनपर्यंत स्थगिती दिली आहे.
इन ॲप्लिकेशन 8/2025 काल चॅरिटी जॉईंट चॅरिटीकडं आम्ही गेलो होतो. ही ॲप्लिकेशन घेऊन गेलो होतो आणि ज्या वानलेस हॉस्पिटलमध्ये जे काय काय बेकायदेशीररित्या हे सगळी चाललेलं आहे, त्यासाठी हे सगळं नमूद केला. तिथं PTR आणि घटना मेन आम्ही वानलेस हॉस्पिटलचं घटना हे दाखल केलं आहे आणि आम्ही त्याच्यावर स्टे प्राप्त केलं आहे. स्टे प्राप्त केलं आहे. इन ॲप्लिकेशन 8/2005मध्ये मॅडमनं स्टे ग्रांट केलेला आहे. ग्रांट केल्यावर आम्ही काल 6 वाजले आम्हाला ते स्टे ऑर्डर द्यायला, कारण भरणा हा गव्हर्मेंटचा भरणा भरण्यासाठी मुदत 3 वाजेपर्यंत असतो. 3च्या नंतर त्यांनी भरणा घेत नाहीत. त्यासाठी मॅडम रिक्वेस्ट केली की जेम्स, तुम्ही सोमवारी येऊन तुमचं काय नक्कल आहे ते घेऊन जाऊ शकताय आणि तोपर्यंत काय मी ऑर्डर केले ते लिहून घ्या म्हटले आणि तुम्ही पाहिजे तर एन्क्वायरी करून द्या, एन्क्वायरी ती दाखवा, यांनी एन्क्वायरी करून द्यात, आम्हाला फोन करून द्यात, आम्ही यांना उत्तर द्यायला आम्ही हे we are responsible. आणि दुसरी गोष्ट साहेब, जेव्हा हे बेकायदेशीर हे सगळं चाललेलं आहे, यात जॉईंट चॅरिटीनं यात स्टे ऑर्डर रेझोल्युशन पास केलेलं आहे. 10/6/2025पर्यंत स्टे ठेवलेले आहे. त्यांनी काय कंप्लेंट्स, त्यांची काय म्हणणं, त्यांचं काय फायलिंग, त्यांचं काय हेच करायचं असेल, काही कंप्लेंटची दाखल करायचं असेल तर जॉईंट चॅरिटीकडनं येऊन कंप्लेंटची करायची. आणि दुसरी गोष्ट, त्यात मेन मुद्दा म्हणजे मिशन हॉस्पिटल आणि जे घेणारे थर्ड पार्टी यात इंटरफेरन्स काही करायचं नाही आणि काहीसुद्धा एक सुमोटो शोकॉज नोटीस त्यांना अप्लाय केलेली आहे.
संबंधित मिशन हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये 4 दिवसापाठीमागं आम्ही जो काही त्यांचा करार झाला मिशन हॉस्पिटलचा, बेकायदेशीररित्या करार झाला असं आम्हाला वाटतंय. तर त्या कराराच्या विषयी आम्ही थोडीफार माहिती घेतली होती. तर त्या करारामध्ये मिशन हॉस्पिटलचा कामगारांचा विषय असेल किंवा हॉस्पिटलचा विषय असेल तर तो पूर्ण चुकीच्या पद्धतीनं त्यांनी करार केलेला आहे आणि तो करार कुठल्याही पद्धतीनं कुठल्या कामगारांना किंवा स्थानिक लेवलच्या लोकांना किंवा बाकीच्या मिशन हॉस्पिटलच्या विश्वासांना कुणालाही न विश्वासात घेता जो करार केला तो तिने लपवून ठेवलेला आहे. आणि ते करार विचाराय आम्ही गेलो होतो 4 दिवसापूर्वी. संबंधित जे काही त्या करारामध्ये पाळक असतील किंवा बाकीचे मॅडम असतील त्यांना आम्ही गेल्या महिन्यामध्ये पण आम्ही त्यांच्याविषयी कोर्टामध्ये कोर्टाच्या मार्फत वकिलांच्या मार्फत त्यांना नोटिसा काढलेल्या होत्या की बाबा तुमचा करार काय झाला आहे ते आम्हाला दाखवण्यासाठी तुम्ही या. परंतु त्यांनी कुठल्याही पद्धतीने आमची नोटीस आमची स्वीकारली नाही. बाकीच्या गोष्टी तिने धुडकावून लावल्या, म्हणजे जसे की जिसकी लाठी उसकी भैस असं केल्या पद्धतीनं जी मिशन हॉस्पिटलमध्ये चाललेला कारभार आहे त्या कारभाराला विरोध करण्यासाठी म्हणून आम्ही कुठलीही गोष्ट ही उचललेली पावलं नाही आहेत. तर ते मिशन हॉस्पिटलच्या हितासाठी आम्ही काय सांगितलं होतं की जो करार केलेला आहे तो करार तुम्ही आम्हाला दाखवा, म्हणजे जेणेकरून की ख्रिश्चन समाजा भ्रमामध्ये आहे ते संभ्रमामधून बाहेर येईल आणि आम्ही सगळेजण मिळून आपलं हॉस्पिटल चालवा लागले या आनंदानं आपण त्याच्या उत्साहात आपण ते कार्यक्रम पूर्ण करू. परंतु त्या कुठल्याही पद्धतीने तिने आम्हाला दाद दिली नाही, कारण ही पूर्ण बेकायदेशीररित्या चुकीच्या पद्धतीनं चाललेलं आहे. त्यासाठी आम्ही काल कोर्टामध्ये गेलो आणि कोर्टामध्ये त्या विषयावरच्या बाबतीत आम्हाला स्टे मिळालेला आहे. तर संबंधित जो स्टे आहे तो कामगारांची दिशाभूल करण्याच्या बाबतीत जी त्यांनी केलेला करार, तो करार कुठल्याही पद्धतीचा तिने दाखवलेला नाही आहे. तो करार तिने दाखवावा यासाठी आम्ही कोर्टामध्ये गेलेलो आहे आणि 10 तारीख पडलेली आहे. त्या 10 तारखेच्या आत त्यांना जी काय संबंधित त्यांचं म्हणणं आहे ते मांडण्याचं आहे. आणि जो करार झालेला आहे त्या करारामध्ये कामगारांच्या विषयी पगार अजून त्यांचा दिलेला नाही, उद्याच्याला त्यांचे ओपनिंगचा विषय घेतलेला आहे, बाकीच्या गोष्टी घेतलेल्या आहे, फंड कुठला नाही आहे त्यांना कामगारांच्या पगाराच्या बाबतीत. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, 8% महत्त्वाचा जो मुद्दा आहे, जर तुम्ही एखाद्या संस्थेला मदत करत आहे तर 8% व्याज ही कशाचं आहे? 80 लाख रुपये वर्षाला त्याचं व्याज आहे. मग त्या महिन्याला 8 लाख रुपयाच्या प्रमाणे 80 लाख रुपये वर्षाचं तरतूद आहे. जर हॉस्पिटल ही जर एक ना व्याज जर देऊ शकलं नाही तर त्या जमिनीवर त्याचा सगळा बोजा चढणार आहे. आणि ही हॉस्पिटलचं बेकायदेशीररित्या ते जमिनीची पूर्ण म्हणजे गैरकायद्याप्रमाणे तिने ती कब्जा करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि हा प्रयत्न आम्ही होऊ देणार नाही.
कब्जा करण्याचा प्रयत्न आहे.
हा प्रयत्न हाणून पाडण्यासाठी आम्ही हा घेतलेला स्टे आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.